छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठ, आत्मविश्वास भवन, नंदनवन कॉलोनी, सर्किट हाउस के पीछे, कैंप, अमरावती। इनके द्वारा कैंसर, हार्ट अटैक, डायबिटीज, लठ्ठपना आदि अनेक रोगों पर निसर्गोपचार व आरोग्य सेवा विना मूल्य दी जाती है। ऐसी जानकारी एक पत्रकार परिषद में दिनांक 17 जनवरी को दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
म्हणजे विश्वरूप राय चौधरीपेक्षाही सोपा आहे, करायला सोपा आहे.
करायला सोपा आहे. मामाचं पोट एकदम 8 दिवसामध्ये अंदर जाते.
काय काय करायला लागेल?
आणि एक सांगतो ना,
काय करायला लागेल?
तुमच्यानी जाते.
नाही, काय करायचं?
यायचं तसंच होतं.
ज्यूस घेणे आहे आणि एनिमा करणे.
खाणे हाकणे, खाणे हाकणे.
नाही, खाणे काय खाणे हाकले नाही आहे, पचवलं गेलं. आजारी असतील तरी आपल्याकडे पाठवा, आजार होऊ नये तरी आम्ही देतो म्हणून सांगा. आणि तिसरी गोष्ट, रोजगाराला बेरोजगारीसाठी सुद्धा, म्हणजे याला तुम्ही ही अभ्यासपूर्वक टिप्पणी समजा आणि अनेकांना सांगा, लोक करो का नाही करो, पण बा याला म्हटलं होतं मी, तर तेवढा एक फार मोठा प्रभाव पडतो माणसाचा आणि एखाद्याचं लाईन बदलू शकतो. अलग लक्षात. ॲलोपॅथीला लोक कंटाळले काय, शरीरही कंटाळलं खायला आता. म्हणजे तुम्ही जर डॉक्टरच्या दुकानात मेडिकलमध्ये जाता जाता तर कंटाळलेच कंटाळले, पण हे शरीर नाही म्हणजे मग ॲसिडिटी होते, तो वक्ते.
तीच बिमारी से मरा. आणि प्रत्येक माणूस हा बिमारीनंच मरून राहिला, म्हणजे नॅचरली कोणी डेथ नाही होऊन राहिली, कोणती ना कोणत्या बिमारीनं तो माणूस मरतो. तर याच्यासाठी जे जेवढ्या बिमाऱ्या ते पत्रकामध्ये सांगितलेल्या त्यातली कुठली ना कुठली त्याला होत असतेच त्याला. तर सरांनी जे सांगितलं की ह्या बिमाऱ्या होऊ नये याच्यासाठी बेसिक जे त्यांनी सांगितलं की रात्री तुम्ही समजा 7 वाजता जेवले.
मी डॉक्टर मंगेश देशमुख, महासंचालक, छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठ अमरावती. या लोक विद्यापीठाची स्थापना भारताचे पंतप्रधान भारताचे पहिले कृषीमंत्री भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी केली होती. हे बघा, कॅन्सर, हार्ट अटॅक, डायबिटीस, लठ्ठपणा, बद्धकोश, मूळव्याध, गुडघेदुखी, सायटिका, ॲसिडिटी, ब्लड प्रेशर, नैराश्य इत्यादी अनेक आजारासाठी 100% ड्रगलेस थेरपी, कृषी निसर्गोपचार व आरोग्य सेवा नावाचा अभ्यासक्रम हा लोकविद्यापीठाने सुरू केलेला आहे. या अभ्यासक्रमामुळे आपल्याला नैसर्गिक प्राकृतिक पद्धतीने अतिशय आनंदी, प्रसन्न, उत्साही, नवचैतन्यमय जीवन जगता येईल. आणि या अभ्यासक्रमाच्या थेरपीमध्ये कृषीचेच उत्पादनं जास्त प्रमाणात वापरल्या जातात. अभ्यासक्रमाच्या सोबत कोणत्याही माणसाला किंवा व्यक्तीला दुर्धर आजार असेल तर तो आजार या कृषी निसर्गोपचार थेरपीमधून त्याचा उत्तम प्रकारे बरा होतो. आपल्या इथं अनेक अशा थेरपीच्या माध्यमातून महेश भवन येथे शिबिर झालं 7 दिवसाचं, ते ह्याच तत्त्वज्ञानावर आहे. आणि त्याच्या शिबिरानंतर त्या लोकांना नियमित प्रॅक्टिस पाहिजे, नियमित रस थेरपी पाहिजे, नियमित एनिमा पाहिजे. त्यासाठी आपण नंदनवन कॉलनी चपराशीपुरा कॅम्प येथे याचं एक अधिकृत केंद्र सुरू केलेलं आहे. आपल्या गावामध्ये बेरोजगार लोक असतील, सुशिक्षित लोक असतील, महिला असतील, त्यांनी जरी हा कोर्स केला तर साधारणतः दैनंदिन 500 ते 1000 रुपये त्याला इन्कम मिळू शकते. असा हा सर्व बहुगुणी असा हा कृषी निसर्गोपचार व आरोग्य सेवा अभ्यासक्रम आहे. याचा आपण लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठाचे कुलसचिव प्राध्यापक गंगाधर नाखले, मोबाईल 7972722081 येथे, तसेच 9764688712 येथे संपर्क साधावा.
आता आम्हाला.